तुम्हाला हे जे पारंपरिक नृत्य दिसतंय ते सादर करण्यासाठी ग्रामस्थांमध्ये 13 लाख रुपयापर्यंत बोली लागली होती. आणि हे दृश्य लांबचं कुठलं नसून आपल्याच अकोले तालुक्यातल्या लिंगदेव या गावचं आहे. तर विषय असा झाला, देवस्थानाकडून आलेल्या आमंत्रणामुळे मी, विशाल, शरद सरोदेन बेकर, आम्ही चार मित्र चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी लिंगदेव या गावात होणाऱ्या अकोले तालुक्यातल्या सगळ्यात मोठ्या यात्रेला निघालो होतो. गावात पोहोचताच मंदिराच्या कमानीवर लावलेल्या स्वागताच्या बॅनरवरचा आपला फोटो पाहून खरंच भारी वाटलं. आणि मग लगेचच लिंगेश्वराच्या दर्शनासाठी आमची VIP entry झाली आणि दर्शन झालं. मुळा नदी काठावर बसलेल्या या मंदिरात वर्षातून महाशिवरात्र आणि गुढीपाडवा फक्त या दोनच दिवशी लिंगेश्वराच्या पिंडीवर मुखवटा चढवला जातो व साज शृंगार केला जातो. आणि हिंदू नववर्षाच्या पहिल्याच दिवशी याच लिंगेश्वरासमोर संगीत आखाडी किंवा सोंग म्हणून प्रचलित असलेला महाराष्ट्राच्या नृत्य परंपरेचा एक घटक गेल्या 200-250 वर्षापासून या गावातले लोक सादर करत आले आणि ती परंपरा सांभाळत आले. आणि मग मंदिरातून आम्ही थेट ज्या ठिकाणी या सोंगांना सजवलं जातं त्या ठिकाणी येऊन पोहोचलो. राम, लक्ष्मण, रावण, घटोत्कच अशा वेगवेगळ्या पात्रांचे मुखवटे या ठिकाणी तयार होते आणि बाहेर गावातीलच काही लोक त्या पात्रांना तयार करत होते आणि सजवत होते. हे पात्र सादर करण्याची परवानगी फक्त गावातल्याच लोकांना असते आणि दरवर्षी हे पात्र आपण सादर करावं यासाठी ग्रामस्थांमध्ये ओढाताण चालू राहते. त्यामुळे दरवर्षी या पात्रांवर लाखो रुपयाच्या बोल्या लागतात व हे सगळे पैसे देवस्थानकडे जातात. आणि यावर्षी त्या बोलीचा आकडा 13,63,500 रुपये इतका मोठा होता. देवस्थान मार्फत आम्हा सर्व ब्लॉगर्सचा आणि क्रिएटर्सचा सत्कार झाला आणि आम्हा सर्वांना देवस्थाननी या पात्रतेचं समजून इथं आमंत्रण दिलं आणि बोलवलं. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांचा आणि देवस्थानचे आभार मानले. आज पहिल्यांदाच भेट झालेले ऋतिकजी चासकर, ब्रँडेड पाशा ब्लॉगर, श्री निखिल ब्लॉगर यांना भेटून खरंच भारी वाटलं.